माकड आणि टोपीवाला. एके दिवशी उन्हाळ्याच्या तप्त दुपारी एक टोपीवाला गावातून शहराकडे जात होता. त्याच्या डोक्यावर एक टोपी होती आणि त्याच्या टोप्यांची टोपली त्याने खांद्यावर घेतली होती. चालता चालता तो एका मोठ्या झाडाखाली पोहोचला. थोडा दमल्यामुळे त्याने टोपली बाजूला ठेवली आणि सावलीत झोपी गेला. त्याला काहीच माहीत नव्हतं, पण त्या झाडावर खूप माकड होती. टोपीवाल्याच्या टोप्या पाहून माकडांना गंमत वाटली. त्यांनी हळूहळू खाली उतरून सगळ्या टोप्या उचलल्या आणि झाडावर चढले. थोड्या वेळाने टोपीवाल्याची झोप पूर्ण झाली. त्याने डोळे उघडले आणि पाहिलं, टोप्यांची टोपली रिकामी. तो घाबरला आणि इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हाच त्याने पाहिलं, सगळी माकड झाडावर बसून टोप्या घालून बसली होती. अरे देवा, आता मी काय करू? तो विचारात पडला. मग त्याला एक युक्ती सुचली. हुशार टोपीवाला. त्याने आपली टोपी काढून जमिनीवर फेकली आणि जोरात म्हणाला, जर तुम्हाला माझ्यासारखं करायचं असेल तर टोप्या खाली टाका. माकड खूप नक्कलखोर होती. त्यांनी टोपीवाल्याच्या हालचाली बघितल्या आणि त्यांनीही आपापल्या टोप्या काढून खाली फेकल्या. टोपीवाल्याने पटकन सगळ्या टोप्या परत गोळा केल्या आणि त्याच्या टोपलीत भरल्या. मग तो हसत हसत म्हणाला, धन्यवाद माकडांनो, आणि तो पटकन तिथून निघून गेला. कथेतून शिकवण: अडचणींवर युक्तीने मात करता येते. मुद्दाम घाई न करता डोकं शांत ठेवून विचार करावा.